नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
चिखलात बसून केले ग्रामस्थांनी अर्धनग्न आंदोलन. पाहुयात सविस्तर वृत्तांत. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील राणीसावरगाव ग्रामपंचायत अंतर्गत मुख्य रस्त्यापासून 1.5 किलोमीटर अंतरावरील डोंगरदरीत वसलेले टाकळवाडी हे गाव आहे. स्वातंत्र्य मिळाल्यापासून ते आजपर्यंत म्हणजेच 79 वर्षापासून टाकळवाडी ग्रामस्थांना मिळेना पक्का रस्ता. गावात इयत्ता चौथीपर्यंतची शाळा आहे, तर पुढील शिक्षणासाठी राणी सावरगाव येथे जावे लागते. तसेच कोणी आजारी पडलेच तर दवाखाना देखील राणी सावरगाव येथेच आहे. जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्यासाठी मुख्य बाजारपेठ ही राणी सावरगावलाच आहे. म्हणजेच एकंदरीत टाकळवाडीच्या नागरिकांना प्रत्येक बाबीसाठी राणी सावरगाव येथे जावे लागते, परंतु जाण्या येण्यासाठी पक्का रस्ताच नाही, साधा कच्चा देखील रस्ता नाही. म्हणून टाकळवाडी येथील ग्रामस्थांनी भर पावसात बसून अर्धनग्न होऊन चिखलमय पांदन रस्त्यात बसून आंदोलन केले. तर काही ग्रामस्थांनी व महिलांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व महाराष्ट्र शासनाची अंत्ययात्रा काढली व शासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली. तर तसेच राणी सावरगाव ते पिंपळदरी रोडपासून 1.5 किलोमीटर अंतरापर्यंतचा रस्ता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत विविध प्रकारचे आंदोलन करण्यात येतील असा गर्भगळीत इशारा टाकळवाडी ग्रामस्थांनी दिला. तरी माननीय शासनांना विनंती आहे की या टाकळवाडी ग्रामस्थांचं हे खरीच अडचण आहे रस्त्याची, तेवढी रस्त्याची अडचण सोडवावी असे राणी सावरगावातील ग्रामवासी देखील बोलताना दिसून आले. अशाच ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.
1.5 किलोमीटर पलीकड मोटरसायकल ठेवून गावामध्ये यावं लागत आहे. गावाची अशी परिस्थिती आहे की गावामध्ये कोणी मुलगी देत नाही. या गावामध्ये मुलगी दिली तर आमच्या मुलीचा संसार व्यवस्थित होणार नाही, त्या मुलीचं काय होईल म्हणून आज 70% विद्यार्थी बाहेर शिकण्यासाठी आहेत. एखादी महिना डिलिव्हरी असेल तर तिला प्रेग्नन्सीसाठी
इतका त्रास आहे की हे त्रास शब्दात सांगता न येण्यासारखा आहे. रस्ताच नाही म्हणजे कसं येणार जाणार? रोड पाहिजे अगोदर. बाहेर जायचं यायचं म्हणलं की खूप त्रास व्हायलाय आम्हाला. गावाच्या बाहेर निघायचं म्हणलं की प्रत्येक गोष्टीसाठी रस्ता पाहिजे अगोदर गावातून निघायला. छोटं क्षुल्लक कारण जरी असलं तर आम्हाला, आमच्या गावात काहीच नाही, किराणा दुकान नाही, कुठली वस्तू नाही, आणायचं म्हणलं तर ह्या रोडनं कसं जाणार? रोड नसल्यामुळं आमचं सगळंच मुलं शाळेला जायचे आमचे शिक्षण.
आज आमचं प्रशासन व मुख्यमंत्री यांची अंत्ययात्रा काढलेली आहे. टाकळवाडी येथे आज 79 वर्षे झाले देशाला स्वातंत्र्य होऊन आमच्या गावाला रस्ता नाही. आज आम्ही मुख्यमंत्र्याची अंत्ययात्रा काढलेली आहे, चिता लावलेली आहे. जर समजा सरकारने रस्ता जर बनवून दिला नाही तर अख्खं गाव आम्ही भविष्यामध्ये होणार आहे. येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये आम्ही उडी मारून आम्ही पण जीव देण्याचा प्रयत्न करू. आज गावामध्ये शाळा चालू नाही, 5वीपर्यंत गावामध्ये शाळा आहे. राणी सावरगावला जाता येत नाही. नदीला पूर आल्यामुळं कोणी नाही. गेल्या 15 दिवसाखाली प्रयागबाई पिराजी होडगीर यांना अटॅक आला. पांगरी फाट्यापर्यंत अँब्युलन्स बोलवली. रस्त्यामध्ये आम्ही उचलून घेत जात असताना अर्ध्या रस्त्यामध्ये जीव गेलेला आहे. आमची ही 15 दिवसामधली घटना आहे. इथून पुढे ही घटना घडू नये म्हणून हे आमचे आंदोलन चालू आहे.
रहिवासी असून माझं नाव ज्ञानोबा तुकाराम डोईफोडे आहे. तरी सरकार मायबापाला माझी एवढीच विनंती आहे की आमची किती वर्षापासून आमची बेजारी झाली आहे, सरासरी 79 वर्ष होत आलेलं आहे. तरी सरकार मायबापाने आमची दखल घेऊन आम्हाला योग्य ते न्याय द्यावा. नाही न्याय जर दिला तर आम्ही दररोज असं आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही असेच कार्यक्रम चालू ठेवू आणि आत्मदहनाचा प्रयत्न करू. चित्तीवर उडी मारून आम्ही आत्मा कुठेही टावर चढू, एखाद्या टाकीवर चढून आम्ही आत्महत्या करण्याचा प्रयत्न करू. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सर्व गावकरी मंडळी मिळून या आम्हाला न्याय द्या, नाहीतर आम्ही असेच आम्ही आंदोलन चालू ठेवू. ही सरकार मायबापाला आमची विनंती आहे. भारत
तोपर्यंत आमचा संघर्ष असाच चालू राहील. ज्या आज हे मुख्यमंत्र्यांचा आम्ही अंत्यविधी केला आहे तशा प्रकारे आम्ही स्वतःचा करू शकतो. आमचा संघर्ष इतका मोठा आहे की आम्हाला रस्ता दिलाच पाहिजे सरकारने.
आज आमचं प्रशासन व मुख्यमंत्री यांची अंत्ययात्रा काढलेली आहे. टाकळवाडी येथे आज 79 वर्षे झाले देशाला स्वातंत्र्य होऊन आमच्या गावाला रस्ता नाही. आज आम्ही मुख्यमंत्र्याची अंत्ययात्रा काढलेली आहे, चिता लावलेली आहे. जर समजा सरकारने रस्ता जर बनवून दिला नाही तर अख्खं गाव आम्ही भविष्यामध्ये होणार आहे. येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये आम्ही उडी मारून आम्ही पण जीव देण्याचा प्रयत्न करू. आज गावामध्ये शाळा चालू नाही, 5वीपर्यंत गावामध्ये शाळा आहे. राणी सावरगावला जाता येत नाही. नदीला पूर आल्यामुळं कोणी नाही. गेल्या 15 दिवसाखाली प्रयागबाई पिराजी होडगीर यांना अटॅक आला. पांगरी फाट्यापर्यंत अँब्युलन्स बोलवली. रस्त्यामध्ये आम्ही उचलून घेत जात असताना अर्ध्या रस्त्यामध्ये जीव गेलेला आहे. आमची ही 15 दिवसामधली घटना आहे. इथून पुढे ही घटना घडू नये म्हणून हे
देत नाही. कोण म्हणतं देत नाही? अरे सरकारचं करायचं काय? सरकारचं टाकळवाडीचा रस्ता, टाकळवाडीचा रस्ता.
तरी माननीय महाराष्ट्र शासनास, जिल्हा परिषदेस, पंचायत समितीस पंचक्रोशीतील गावकऱ्यांनी मागणी केली आहे की या टाकळवाडी ग्रामस्थांचे एवढा हा मोठा मूलभूत प्रश्न रस्त्याचा सोडवावा व यांना जी काही रस्त्याची अडचण आहे ती दूर करावी, अशी पंचक्रोशीतील गावकऱ्यांची मागणी आहे. अशाच ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.